काय सांगाल आजचं नवीन?
आज नवीन खरेदी केली.
कितीला घेतलेलं काय?
या 71,000 घेतली.
71,000. काय बघून घेतलं?
रायफलच्या खाणीतला आहे.
होय, म्हणजे आता दोन झाले, त्याचा भाव एक सक्का आणि हा एक.
ते सतपाल आहे युवराज.
कधी आणले? आज आणले?
आजच आणलं जस्ट आता एक 15-20 मिनिटं झाले आणलं.
होय. आज तुमच्या आता दावण जातीवंत बैलांची दावण म्हणायला लागेल, कारण सगळी
जातीवर म्हणजे काय, वासरू दिसलं की आपण आपल्या डोक्याला लागलं की घेतोच वासरू आपण.
एवढे अचानकच आदत.
घेतली आपली बारकी बारकी आपली असावी ती काय.
काय सांगाल, काय बघून घेतलं हो याला?
रायफलच्या खाणीतलं वासरू आहे.
होय.
मित्राचा फोन आला, एक वासरू आहे बारकं,
हा,
बघा तुम्हाला चालतंय का. त्यांनी सकाळी व्हिडिओ टाकला, फोटो टाकला, व्हिडिओ ह्याच्यावर म्हणजे फोटोवरच नुसते घेतलं वासरू,
म्हणजे सकाळी फोटो आलं आणि तुम्ही आणलं पण संध्याकाळी.
पोच केलं त्यांनी जागेवर.
होय, मग तुम्ही बघाय पण गेला नव्हता.
व्हिडिओमध्ये फक्त बघितला आणि फोटो बघितला. त्यात जिथनं आपण रायफल आणलाय तिथला माल काय क्वालिटी आहे किंवा कसं आहे ते सगळं आपल्याला माहित आहे ना.
आता तुमची सगळी दावण बघू, ह्याला तर सगळे ओळखते ते. आता चालूला ज्यानं धिंगाणा घातलाय जाईल त्या मैदानात, ह्याच्याबद्दल काय सांगाल सतपालबद्दल?
त्याचा विचार फिरत झाले चांगला आता.
आता का मैदानात कधी दिसेल आपल्याला
मैदानात अजून एक 2 महिने नाही.
सतपाल? रायफलचा भाव सक्का, सक्का भाव. आणि त्याचं नंदुभाव.
ते नंदुभाव
नंदुभाव
तो घरच्या गायचा आहे.
आता त्याचं चालू आहे का नाही? छकड्याला झोपलाय का नाही?
आहे चालू, झुपले चालू आहे
कसं आहे आता?
आता रे, नुसतं आपलं चालू झुपून चालवायचं चालू आहे.
आणि हे आज आलेले, ह्याचं नाव काय ठेवलंय तुम्ही?
याचं नाव ठेवलं युवराज.
म्हणजे आता चालूला आदत मध्ये तुमचं दावण जाकी दिसते काय म्हणावं लागेल.
नाही आदतमध्ये कसं आहे, जरा थोडीशी तर वासरं घेऊन शिकवायचं नियोजन आहे.
चालतंय. काय सांगाल आज नवीन?
मागणं नको जाऊ पुढे.
आता ही रायफलच्या घरी नवीन खरेदी आणली, म्हणजे आता आणलंच पहिला ड्रायव्हर घरी आणला, इथे उतरायलाच वासरूच उतरायला.
मग तुम्ही बी आला होता,
आता येऊच लागलं मला तर कसं माझ्याशिवाय उद्घाटन व्यवस्थित होत नाही.
कसं वाटतंय आज ह्याला बघून?
आता वाटतंय म्हणजे आता कसं रायफलची जागा चालविल असं वाटतंय, पण याला मेहनत लय घ्यावी लागेल.
का हो?
आता हे आपला हायच बैल वापरावं लागेल सुंदर.
म्हणजे डबल जनत.
याला शिक्षण सुंदर शेवट भेटणार नाही. पहिल्या झुपी बसणं जे शिक्षण जे बसतं ते शिक्षण कडबातूर जिथले तिथे लागतं.
हा, तुम्ही मुलाखत म्हणलं होतं सुंदरला आता काढणार नाही म्हणून अचानकच
काय कसं होतं ते रायफल आपला घरचा बैल असल्यामुळे याला नवीन जी वासरं येते ती पहिलं उद्घाटन सुंदर संघ.
त्यासोबतच.
हा, पहिलं उद्घाटन सुंदर संघ.
कसं वाटतंय आज ह्याला बघून नवीन?
नाही, वस्तू खट वाचते, म्हणजे वस्तू अशी वाटते की रायफलची जागा चालवी, जसा रायफल आपण शिकवला त्या पद्धतीने वस्तू चालेल.
होय, मग शिकवायला तुमच्याकडेच आहे.
पहिलं उद्घाटन एक 4 दिवस दावणी भर दावणीची खास तोवर 4 दिवस इकडे तिकडे वय जरा माणसं बिनसं बघूस तर हलवायचा नाही.
तिथनं परत चालू करायचं.
आता ही दावण म्हणले की जातीवंत बैलांची दावण म्हणावी लागेल.
ही बघा जाती होत जाती होत.
माग आता सतपाल आहे रायफलचा भाव, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण त्याचं बी चालू आहे ना.
त्याच्या आत्ता सध्या दोन फेऱ्यात पण कासरा टाकून द्या.
होय, गाडी बांधून पोहते मला समाज.
नाही, गाडी बांधून, गाडी बांधून. फक्त कसं आहे, बैलाला देखील खूप खालनं सारखाच कुडतोय.
कशामुळं?
काय पळच तसा आहे बैल.
गाडी बांधून आदत मध्ये पळते.
गाडी बांधून आत्ता म्हटलं तरी साहेब रायफलच्या गाड्यात पळल, पण आपण कसं आहे अजून कसं आहे लगे लगे द्या घालायचं.
आणि त्या नंदुभावाबद्दल काय सांगाल?
आता तो तर बघा एक 4-5 महिन्याची पिला कसं आहे ते आता पळेल, पण कसं आहे लगे लगे चालू आपण करणार नाही.
नाही.
कसं आहे, दुधावला आहे, ताण आहे असं आहे.
पण त्याचं भविष्य काय वाटतंय तुम्हाला नंतर?
नाही ते भाऊ कसं आहे, त्याचा भाव आपल्याला भरपूर पहिला पळत होता भरपूर, म्हणजे ना आदत बिदत मध्ये गट काढलेला इथं.
हां.
पण ती जरा भ्या खाल्लं रायफल, त्यामुळं गेला तो हाताने गेला का तर गेलाच.
चालेल.